शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. कोण होतं सोबतीला? 18 पगड जातीची माणसं. पण ही सगळी माणसं स्वराज्यासाठी लढायला व मरायलाही तयार झाली. मावळा या शब्दांना ओळख दिली. मग पेटून उठली ती अस्मिता. स्वराज्यासाठी कैक मावळ्यांनी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं आणि त्यांची नावे इतिहासात अजरामर झाली. अशाच एका मर्द माझी शौर्यकथा घेऊन येत आहे मी दुर्वा अभिजित जाधव, इयत्ता 5वी, जिल्हा परिषद शाळा कडेगाव. माझ्या कथेचे नाव आहे पावनखिंड एक शौर्यकथा. पावनखिंड एक शौर्यकथा. शिवाजी महाराज सिंधुजोहाच्या वेड्यात अडकले होते. 3 महिने झाले, पण वेडा सैल होण्यात जरा लक्षण दिसेना. जोहरने वेढा अधिकच बळकट केला. मुंगीला सुद्धा आत बाहेर जाता येत नव्हते. महाराज मोठ्या काळजीत पडले. त्यांना वेड्यातून बाहेर पडायचे होते, पण कसे? जोहरशी प्रत्यक्ष युद्ध करणे शक्य नव्हते, कारण जोहरची ताकद फार मोठी होती. आता काय करावे याचा विचार करू लागले आणि सुचला महाराजांना उपाय सुचला. उपाय भयंकर होता, प्रसंगी जीवावर बेतणार होता. महाराजांनी ठरवले शत्रूच्या वेड्यातून बाहेर पडायचे, पळून जायचे. त्यांनी पलायनाची योजना मनाशी पक्की केली व बाजीप्रभू देशपांडे इत्यादी खास सहकाऱ्यांना आपला बेत एकांतात सांगितला. महाराजांचे हेर अंधार रात्री काळे कपडे घालून गपचूप गडावरून खाली उतरले. ज्या बाजूला कोणताही शत्रूचा वेढा नव्हता, तिथे कोणाची ये नव्हती, अशा एक अडचणीची वाट शोधून काढली. मग महाराज एका पालखीत बसले. 600 मावळे पालखी घेऊन गपचूप गडावरून खाली उतरले, वेढ्यातून बाहेर पडले आणि विशाळगडच्या रोखाने धावत सुटले. त्यांना विशाळगड लवकरात लवकर गाठायचा होता, परंतु घात झाला, घात झाला. शिवाजी लष्कराच्या वेढ्यातून निसटला व पळून गेला. हे जोहारला हैराण करून समजताच मसूद प्रचंड फौज घेऊन शिवाजी महाराजांचा पाठलाग करू लागला. शत्रू जवळ यायच्यात महाराजांना विशाळगडावर जायचे होते आणि उजाडता उजाडता महाराज मावळ्यांसह गजापूरच्या खिंडीशी आले. सर्वजण एक विस्तार धावत होते, खूप दमले होते. सर्वजण एक विस्तार धावले होते, खूप दमले होते. इतक्यात मसूद सैन्यासह जवळ येत असल्याचे दिसू लागला. बाजीप्रभूंना पुढे काय घडण्याची कल्पना आली. ते महाराजांना म्हणाले, महाराज, माझी आपणास विनंती आहे, आपण ताबडतोब विशाळगड गाठा. आपणास माय भवानी शपथ आहे, आपला जीव मोलाचा आहे, आमचा विचार करू नका. आमच्यासारखे लाख मेले तर चालतील, पण लाखाचा प्रश्न जगलाच पाहिजे. राजे, तुम्ही विशाळगडावर सुखरूप पोचल्यावर तोफांचे आवाज द्या. तोफांचे आवाज कानावर आल्याशिवाय बाजी शत्रूला एक पाऊलही पुढे सरकू देणार नाही. चला, ताबडतोब येथून निघा. बाजीप्रभूंचा आग्रह महाराजांना मोडवेना. ते 300 मावळ्यांसह विशाळगडाच्या रोखाने धावत सुटले. इकडे 300 मावळ्यांसह बाजीप्रभू खिंडीच्या तोंडाशी शत्रूचा समाचार घ्यायला निर्धाराने उभे राहिले. इतक्यात शत्रूची पहिली फौज खिंडीत आदळली आणि एकच रणकंदन सुरू झाले. मसूदची फौज पुढे सरकू लागली. बाजीप्रभू तिला पुढे सरकू देत नव्हते. 2000 शत्रूशी 300 मावळे प्राणपणाने लढत होते. अनेक मावळे धारातीर्थी पडले. 300 पैकी केवळ 75 मावळे शिल्लक राहिले. इतक्यात मसूदने मारला एक धारदार बाण फुलाजीच्या उरात घुसला. फुलाजी जमिनीवर कोसळला. रक्ताचे थारोळे निर्माण झाले. फुलाजी शेवटची घटका मोजू लागला. तो बाजीप्रभूंना म्हणाला, दादा, तुम्ही महाराजांनी दिलेला शब्द मी पाळू शकलो नाही. महाराजांना मला क्षमा करायला सांगा, मी निघालो. एवढे बोलून फुलाजीने प्राण सोडले. फुलाजी पडताच आता आपला निभाव लागणार नाही असे बोलून मावळे पळू लागले. आणि त्याच वेळी शत्रूशी झुंजत असलेले बाजीप्रभू अत्यंत रागाने पळणाऱ्या म्हणाले, अरे भाड्यांनो, पळता कुठे? आज तुम्हाला लढावं लागेल स्वतःसाठी. स्वतःला विचारा, का लढतोय? उत्तर नाही मिळालं तर मी सांगतो, स्वातंत्र्यासाठी, स्वातंत्र्यासाठी. हजारो वर्ष गुलामी काढलीत ना, आता ती गुलामी हटवून स्वातंत्र्याचा सूर्य उगवून पाहतोय शिवाजी महाराजांच्या रूपाने. त्या सूर्याला ग्रहण लागू नये म्हणून आज लढायचं. मला माहितीये तुम्ही खूप दमलेले आहात, त्रासलेले आहात, जखमी आहात, पण आज असं सोडू नका. या जखमांकडून तरवाटल्या, डोळ्यांकडून हबाबलेल्या शब्दांकडून बक्षीस वसूल करा आणि लढा. तुमचं युद्ध गनिमाशी नाहीच आहे, तुमचं युद्ध आहे कमजोरीशी. आज तुमचं युद्ध आहे अपार संख्येनं गनिम पाहून मनात वाटणाऱ्या भीतीशी. तुम्हाला वाटेल आज कसं जिंकणार आपण, तेव्हा फक्त राजा आठवा. या नडीच्या थाटावर पाय उभे राहा आणि लढा. घामाच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढा आणि रक्ताच्या शेवटच्या बिंदूपर्यंत लढा. मी तुम्हाला वचन देतो, जर आज तुम्ही राजांना वाचवलं ना तर या खोड खिंडच्या दगडा दगडावरती तुमची नावे कायमची कोरली जातील आणि तुम्हाला तुमचा हक्क हक्काने मागता येईल. या हक्काचे नाव आहे स्वराज्य, स्वराज्य. बोला हर हर महादेव. बाजीप्रभूंचे हे शब्द माझ्या काळजाला झुंबले. ते अत्यंत त्वेषाने शत्रूवर तुटून पडले. बाजीप्रभू शत्रूशी बेभान होऊन लढत होते. त्यांचे शरीर रक्ताने लाले लाल झाले होते. शरीरावर जखमा जखमा व्हायला जागा शिल्लक नव्हती. त्यांच्या शरीराची अगदी चाळण झाली होती. ते तोफेच्या आवाजाची आतुरतेने वाट पाहत होते. त्यांची ढाल तुटली तरी ढालीशिवाय ते लढत होते. त्यांना आपला मृत्यू दिसत होता, पण अजून गडावरून तोफेचा आवाज येत नव्हता. इतक्यात मसूदने तर वेगाने पुढे तर बाजीप्रभूंवर तलवारीचा घाव घातला. बाजीप्रभू जमिनीवर कोसळले आणि त्या क्षणी विशाल तोफा दरडवू लागल्या. बाजीप्रभू चेहऱ्यावर वचन पूर्ण करण्याचे समाधान विलसले. महाराज माझा अखेरचा पणिपात सांगा असे सगळ्यांना सांगून बाजीने अखेर प्राण सोडले. बाजीप्रभू धरातीवर पडले. उरलेल्या मावळ्यांनी माघार घेतली व ते जंगलात पसार झाले. महाराज गडावर सुखरूप पोहोचले. त्यांचा एक मोती काळाने गेला. बाजीप्रभू म्हणजे वधनिष्ठेचा, शौर्याचा, पराक्रमाचा एक मूर्तिमंत पुतळा होता. गजापूरच्या खिंडीत आपले पावन रक्त सांडून बाजीप्रभूंनी ती खिंड पावनखिंड बनवली, पावनखिंड बनवली. धन्यवाद.